पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुतरांकित सुरू कर्कंबरोड संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉन वर क्लिक करा पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित असलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके प्रभाग क्रमांक चार मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित असलेले धनंजय कोताळकर तसेच प्रभाग क्रमांक चार ब मधून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव यांच्याकडनं ॲडव्होकेट पूनम अभंगराव या अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरल्या आहेत या प्रभागात दुरंगी लढत होत असून तीर्थक्षेत्र विकास आघाडी कडून या दोन्ही उमेदवारांना पुरस्कृत उमेदवार म्हणून पाठबळ मिळाल्याचं दिसून येत आहे या प्रभागात दुरंगी लढत होत असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून या दोन्ही उमेदवारांना पुरस्कृत उमेदवार म्हणून पाठबळ मिळाल्याचं दिसून येत आहे आज प्रभाग क्रमांक चारमधील विविध भागातून ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव वस्ताद माऊली काळे शिवसेना महिला आघाडीच्या धडाडीची तोफ मुबिना मुलानी सुधीर अभंगराव नागेश जाधव विनायक अवधूतराव गणेश कोताळकर दिनेश अभंगराव विक्रम अवधूतराव उत्तम परचंडे यांच्यासह परिसरातील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक या प्रचार फेरीत सहभागी झाल्याचं दिसून आलं कोळीगल्ली येथून सुरुवात झालेली ही प्रचार फेरी जुनी पेठ अंबिकानगर अंबाबाई पटांगण परिसर गोविंदपुरा गुरजरवाडा थोरात चौक परिसर शिंदे बोळ क्रांती चौक आदी भागातून ही प्रचार फेरी मार्गस्थ झाली अनेक कुटुंबियांशी संवाद साधताना जागोजागी तीनही उमेदवारांचे औक्षण करून स्वागत होताना दिसून आले तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रनिता भालके नगरसेवक पदाचे उमेदवार धनंजय कोताळकर ऍडव्होकेट पुनम अभंगराव यांनी मतदारांशी संवाद साधत समस्या जाणून घेत पुढील काळात या प्रभागातील दुर्लक्षित समस्या सोडवण्यासाठी आग्रही भूमिका घेणार असल्याची ग्वाही दिली आहे गेले पन्नास वर्ष या विभागाचा मी प्रत्येक समस्याची आंदोलन मोर्चे घेरावे अनेक प्रश्नासाठी नगरपालिका द्या महाराष्ट्र शासन असू द्या या विभागामध्ये काम करत राहील अनेकाला निवडून आणायचं काम केलं अनेकांना विजय मिळवून देण्याच्या विजयाच्या खांद्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं परंतु प्रत्येकाची भावना असते आणि माझ्या कुटुंबामध्ये मी सातत्यानं अन्यायच करून घेत बसलो माझ्या कुटुंबातला कोणालाही इलेक्शनच्या रेसमध्ये उतरलं नव्हतं मुलांची जवान तरुणांची इच्छा झाली की इलेक्शन लढवायचं आहे अनुभवी नगरसेवक म्हणून धनंजय कोताळकर आणि आमची मुलगी सुशिक्षित ॲडव्होकेट पुनमताई यांनी पे फॉर्म भरल्यानंतर या विभागातल्या अपोजिट पार्टीच्या लोकांचे दान आणून गेले कारण माझं ब्रँड आहे नाव आहे तळागाळापर्यंत ज्या महादेव कोळी समाजाचा प्रश्न असू द्या मुसलमानाचा सण असू द्या मराठा समाजाच्या कुठं अन्य अत्याचार झालेला असू द्या ह्या सगळ्या समाजाला घेऊन जाणारा मी अठरा पगडी समाजाचं काम करणारा कार्यकर्ता होतो म्हणून मुलीनं अर्ज भरला याने भरला आणि तीर्थ शिका विकास आघाडीच्या आत्ताच तुम, तुम्ही यायच्या आधी प्रेणितता शिंदे आपले हे अल... बालक गेल्या इथून प्रचार करून तर त्याही उपस्थित होत्या या आघाडीचा पाठिंबा या दोन्ही उमेदवाराला आहे आणि या विभागातली जनता निश्चितपणानं चांगल्या मतानं एक विक्रम मताने यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाहीत आज मला सांगायचं आहे की मी ज्या वेळेला फॉर्म चालणी केली मतदार याद्या ग्रामीण भागाची मतं बी यामध्ये नोंदली गेलेली शेगाव दुमंगला आहे कुठं आडीव आहे शे बाबळगाव आहे बाहेर पुन्हा कुठले गुजरातमधले इकल्ले तिकल्ले मठामटांमध्ये लोकांची मतं गोंधलेले आहेत हे निवडणूक आयोगाकडे मी तक्रार करणार आहे निवडणूक आयोगाने की याच्याकडे दुर्लक्ष कसं केलं आहे आणि वार्ड रचना करते चार नंबरचा नवरा नऊ नौ नंबरमध्ये बायको पाच नंबरमध्ये आणि त्याचं मतदार चार मध्ये अशा करून कुटुंबाच्या करून जर दर सत्ताधाऱ्यांना विजय मिळवता येत असेल ही गैरसमज आहे जनता आता महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे महाराष्ट्रात किती हुकुमशाही दादागिरी चाललेली आहे ही जनतेनं आता बघितलेलं आहे म्हणून खऱ्या अर्थानं समाजसेवा करणाऱ्या आणि या ठिकाणी विकासाची गंगा आणण्यासाठी नाही आज सगळ्याच धुळीच्या साम्राज्यामध्ये संपूर्ण पंढरपूरचा सा वारकरी नागरिक पिसाळून गेला आहे काकाला वळसान गावाला काय गा, काकाला गावाला वळसा म्हणल्यासारखं उशाला नदी आहे ह्या नदीचं पाणी नव्वद किलोमीटर सांगोल्याला तीन टाईम पाणी मिळते मंगळवार पा पाईपलाईन नेली दक्षिणला नेली परंतु अधिक पाणी पुरवठा किमान पंढरपूरच्या विठुरायाच्या आशीर्वादानं लाखो भाविक या ठिकाणी येतात हांची गर्दी मठ मंदिरांची गर्दी आहे आमच्या प्रभागामध्ये अनेक पुणेवाल्यांचे मठ आहेत जळगाववाल्यांचे मठ आहेत कोकणवाल्यांचे मठ आहेत आणि तिकडं कोक नवी मुंबई वाशीवाल्यांची मठ आहेत सगळी मठवाल्यांची गर्दी आमच्या विभागामध्ये आहे त्यासाठी प या ठिकाणी पाणी पाणीपुरवठा स्वच्छ पाणी स्वच्छ रस्ता स्वच्छ गटारी ह्या सगळ्या व्यवस्था आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर के तुम्ही बघितला पंढरपूर शहरातल्या नगरपालिकेचा दवाखाना खाऊन टाकला याने गिळून टाकला आज त्या नागरिकांची अवस्था काय पंढरपूरच्या नागरिकांच्या आरोग्यासाठी हे ठेवणं गरजेचं होतं ठेवणं गरजेचं होतं इथल्या प्रभाग क्रमांक चारमधल्या नागरिकांचा संताप आलेला आहे लोक संतापलेले आहेत किती अत्याचार किती हुकुमशाही किती गुंडगी ह्या सगळ्यावरून संतापलेले आहेत या नगरसेवक म्हणून तुम्ही पंढरपूर नगरपालिकेत प्रतिनिधित्व केलेलं आहे प्रभागातल्या रस्त्याच्या समस्या किंवा इतर समस्या जन्ध जन्ध आता खऱ्या अर्थानं खूप वर्षांनंतर नगरपालिकेची निवडणूक लागलेली ला आहे प्रनिधिताय भालके सायनाथ अभंगराव मा गणेश अंकुशराव ह्यांच्या सगळ्या ज्या विचाराच्या माध्यमातून आज आम्हाला आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे माझ्यावर पूनमवर ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस आपल्या भागामध्ये आम्हाला खड्ड्यातून पाणीवरती काढावं लागत होतं आणि त्या खड्ड्यातनं पाणीवरती काढून येत होतो त्यावेळेस आमच्या म्हणजे पोटाच्या समस्या आरोग्याच्या समस्या बऱ्याच निर्माण झाल्या आहेत पण आमची ज्या टायमाला मंडळी नगरसेवक झाले त्यावेळेस आम्ही ह्या भागातले नळं खड्डेमुक्त केले ती वरती आणले नळाचं पाणी बऱ्यापैकी आम्ही देत होतो परंतु काय काळानंतर आमचा आमचं म्हणजे दुसरी लोकं आली त्यावेळेस त्यांनी तिकडं पाणी पळव इकडं पाणी पळव ह्याला पाणी दे त्याला पाणी दे मनमानी कारभार करून ह्या भागाचा त्या पाण्याची वाट लावून टाकली आता समस्या म्हटलं तर अक्षरशः त्या अनंत कुठे अनंत समस्या ह्या भागात आहेत त्याचा पाडा गणेश वाचून दाखवलं आणि त्यांनी सगळ्यांनी आमच्यावर विश्वास जो ठेवलेला आहे त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही आम्ही ठेके घेण्या घेणार नाही कुठलं टेंडर घेणार नाही कुठल्या हे नगरपालिकेतला पैसा खाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही उभा राहिलेला नाही तर आम्हाला खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करायची आहे अशा आम्ही असा प्रयत्न करणार आहे आणि आम्हाला जनतेनं मला प्रतिनिधित्यायला पूनमला निवडून आणावं आणि आम्हाला तुमचा अधिकार आहे की बाबा जेवढं तुम्ही आम्हाला रागवून काऊन कान धरून सांगू शकता तेवढं तुम्ही दुसरं कोणाला सांगू शकत नाही त्यामुळं मी जनतेला विनंती करतो की आम्हाला त्यांनी निवडून आणावं आणि आमच्याकडनं कामं करून घ्यावावी एवढी मी त्यांना विनंती करतो खऱ्या अर्थाने तीस पस्तीस वर्ष माझ्या वडिलांचं जे राजकारण झालं अजून पण चालू आहे तो वारसा मी सतत पुढे चालू ठेवून आज मी ही वार्डातून एक उमेदवारी नगरसेवकाची उमेदवारी म्हणून अर्ज भरलेला आहे धनुनाना आहेत गणेशभाऊ आहेत माऊली आबा आहेत माझे वडील आहेत ह्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन या जनतेच्या वार्डातील या जनतेचे जे काही प्रश्न आहेत काय अडचणी आहेत ती माझ्या या माझ्या शिक्षणातून जे काय अड त्यांच्या समस्या निर्माण होतील ते सोडवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेल आणि ह्या संधीचं नक्की सोनं करण्याचा प्रयत्न करेल वारंवार तीच विकास कामं तेच रस्त्याची कामं त्याच विकास कामांसाठी पुन्हा का तितक्याच प्रमाणात निधीचा खर्च आणि समस्या कायम अशी या शहराच्या विकासाची अवस्था झाली अशी एक टीका होती आहे अशा वेळेला एक सुज्ञ आणि सुच्छ शिक्षित उमेदवार म्हणून तुम्ही याकडे कसं पाहताय एकच कामाचा विचार करणार नाही मी या वार्डाला जी नवीन कामं पाहिजेल म्हणजे ॲक्वा ॲक्वा बसवण्याचं काम असेल स्ट्रीट लाईट असेल सी सी टी व्ही कॅमेरा असेल या नवीन कामांची योजना आम्ही करणार आहे या भागातील कुठले प्रश्न महिलांनी त्यांची कौटुंबिक काय असेल अडचणी किंवा या वार्डाबद्दल काही अडचणी असतील सोडवण्याचा प्रयत्न करेन शंभर टक्के ताईंच्या घरात दोन वेळा आमदारकीचं जरी निवडणूक होऊन आले नसेल पण ताई शांत बसले नाहीत अजून पण त्या रंग रिंगणात येऊन त्यांचं काम चालू केलेलं आहे आणि ताईंचा सपोर्ट असं की प्रत्येक होम टू होम घरी जाऊन त्यांनी प्रत्येकाचं चा कामांच्या अडचण समस्या जाणून त्यांनी काम केलेलं आहे अजून इथून पण त्यांचा आम्हाला भरपूर आशीर्वाद आहे भालके परिवाराचा आणि आम्ही त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही सगळ्या गोष्टी वार्डातून करणार आहोत